भारत हा कृषीप्रधान देश होय. शेती हा आपला मुख्य व्यवसाय. देशाच्या अर्थव्यवस्थेचा पाया म्हणजे शेती होय. आज निसर्गाचा लहरीपणा आणि जमिनीची घटत चाललेली उत्पादकता या झालेल्या बदल यामुळे शेती व्यवसाय करणं कठीण झालेलं असतानाही महाराष्ट्र राज्यात असलेल्या नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात असलेलं खोरीपाडा हे गाव होय. या खोरीपाडा गावात असलेलं सम्रत यशवंत राऊत यांनी निसर्गाशी झुंज देत हार न मानता मोठ्या जिद्दीने आणि कष्टाने ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता आपल्या काळ्या आईची संगत कायम ठेवत आपली शेती फुलवली आणि आपला शेतमाल द्राक्ष, कांदा, टोमॅटो अशा विविध बागेच्या हिरव्यागार गलिचाने बहरून आणत आपली शेती व्यवसायाशी जोडली गेलेली नाळ कायम ठेवून शेती व्यवसाय सुरू ठेवला. राज्य शासनाने 2020 ते 2022 या 3 वर्षातील कृषी पुरस्कार जाहीर केले आहे. राज्य शासनाच्या वतीने कृषी संलग्न क्षेत्र तसेच फल उत्पादन क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकऱ्यांना कृषीभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे.
रोजच्या
यापैकीच एक नाव म्हणजे खोरीपाडा. खोरीपाडा गावातील बागायतदार सम्रत यशवंत राऊत. सम्रत यशवंत राऊत यांना महाराष्ट्र शासनाचा वसंतराव नाईक कृषिभूषण पुरस्कार जाहीर झाल्याने नाशिक जिल्हा कौतुकाचा मानकरी ठरलाय. कष्ट, जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर सम्रत यशवंत राऊत यांनी गेल्या अनेक वर्षांपासून द्राक्ष बाग फुलवली. सम्रत यशवंत राऊत यांनी संकटांना तोंड देत ही निर्यातक्षम द्राक्ष, कांदा, टोमॅटो उत्पादन करून शेतकऱ्यांपुढे आदर्श निर्माण केलाय. आदर्शवत शेती करणाऱ्या या भूमिपुत्राला महाराष्ट्र शासनाचा वसंतराव नाईक कृषिभूषण पुरस्कार जाहीर झाल्याने त्याचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे.
रोजच्या कृष्णा लॉन्स या ठिकाणी आज मराठा उद्योजक लॉबी नाशिक यांच्या वतीने हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते.
याबाबत अधिक माहिती सम्रत यशवंत राऊत यांनी NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
मी सम्राट यशवंत राऊत, गाव खोरीपाडा, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मला जे कृषीभूषण पुरस्कार शासनाचा जाहीर झाला त्याबद्दल पहिले मी महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो आणि तसेच कृषी विभागाचे पण आभार मानतो, सर्व अधिकाऱ्यांचे. आणि हा पुरस्कार जो जाहीर झाला त्याच्या मागे फार कष्ट असतात, पण ते आपण एकटेच नसतो. याच्या मागे अदृश्य आपण म्हणतो कुटुंब असेल, समाजातील सर्व घटकांचं आपल्याला सहकार्य असतं. आणि आपण खरं तर मीडियावाले आमच्या ग्रामीण भागात, दुर्गम भागात आले तर आपले तर फार आभार मानले पाहिजेत का आपण आमचा आवाज पूर्ण राज्यभर किंवा देशभर पोचवणार आहात. आणि याच्यामागे कष्ट सगळ्यांचे जसे असतात तसे शासन आमची जी दखल घेतं त्याच्यामुळे आम्हाला प्रेरणा मिळणार आहे का आम्ही असंच अजून काम करत राहू आणि इतरांना जी मदत करतो मग आम्हाला प्रेरणा मिळते आणि आमच्यासारखेच अजून परिसरात शेतकरी घडावेत, समाजाची प्रगती व्हावी हाच आमचा हेतू असतो. आणि त्या प्रेरणेमुळे एक एक शेतकरी कसा उभा राहील हा आमचा प्रयत्न असतो. आम्ही ते करत असतो आणि करत राहणार आहे.
तसंच हा पुरस्कार ज्या दिवशी जाहीर झाला समजल्यानंतर इतक्या प्रतिक्रिया आल्या का कृषी अधिकाऱ्यांचे प्रथमतः फोन आले, त्याच्यानंतर आमची पोलीस पाटील संघटना आहे ते सर्व येऊन गेले, किंवा व्यापारी वर्ग असेल किंवा आजूबाजूचे शेतकरी असतील, सरपंच असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, सर्वांच्या फार प्रतिक्रिया आल्या आणि पाठबळ दिला आपल्याला का सम्राट जो ते करतोय, लढतोय, त्याच्या मागे आम्ही सोबत आहेत. आणि पुन्हा एकदा मी आपले मीडियाचे प्रथमतः फार आभार मानतो आणि शासनाचे पण खूप खूप आभार मानतो. तसेच अधिकारी वर्गामध्ये जर म्हटलं तर जे प्रथम काळे साहेब जे घडवणारे, त्याच्यानंतर मोते साहेब असतील, विकास पाटील साहेब असतील, सोनवणे साहेब असतील, बोरवे साहेब असतील, किंवा हे फाईल बनवण्यासाठी जे मार्गदर्शन लागतं आम्हाला माहीत नसतं फार, ते भुसारे साहेब असतील, फार लोकांचे योगदान आहेत पाठीशी. त्याच्यामुळे जे एखादा व्यक्ती असा घडत असतो किंवा या पायरीपर्यंत पोहोचत असतो, सगळ्यांचे योगदान फार असतात.
मित्रपरिवार तसेच नातेवाईक यांनी देखील सम्रत यशवंत राऊत यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
वर ते उत्पन्न होता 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 त्यांची प्रगती थोडं सुधारता सुधारता सुधारली आणि ते या स्टेपला आले. आज गावात कोणची अडीअडचण किंवा पोलीस पाटील झाले, त्यांना जे मानधन आलं ते शाळेवर किंवा गोरगरिबाला एखादा दुखाबाईला काय जर आल्या अशा ठिकाणी धावपळीच्या ठिकाणी ते फुलकष्ट करतात. महाराष्ट्र शासनाचा कृषीभूषण मिळाल्याबद्दल आमच्या खोरीपाडा राऊत परिवाराकडून त्यांचा हार्दिक अभिनंदन.
ती अशी परिस्थिती होती का पहिलं 1-1.5 बिघा भाताचं क्षेत्र होतं. त्यांच्या मामाने त्यांना एक गाय दिली. त्या गायचे आज कमीत कमी 100-150 जनावरं झाले आहेत. त्याच्या शेणखत वापरून ते सेंद्रिय शेतीकडे वळाले. त्याचाच फायदा आज त्यांना कृषीभूषण पुरस्कार म्हणून मिळाला. त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
15 साल से मैं यहाँ पे रहता हूँ। हमारे दोस्त सम्राट भाई को यहाँ से महाराष्ट्र शासन द्वारा कृषि उत्पन्न पुरस्कार मिला और हमने यहाँ खोरी फाटे, जो खोरी फाटा नाम है, आज ये इन लोगों को वजह से पूरा भारत में फेमस हो गया टमाटो मार्केट, जो इनका यहाँ बहुत अच्छा सपोर्ट रहता है। पहले हम आए थे तो यहाँ किसी को पता नहीं था कि टमाटर का वैरायटी क्या है और क्या लगाना चाहिए, क्या बिकता है, क्या बिकता है। लोग सूरत जाते थे, बिलीमोरा जाते थे, इनको इतना कष्ट होता था। ये लोग बहुत मेहनत की और संघर्ष किए। कमेटी यहाँ अभी अपना फाटे पे जो कम से कम दिल्ली से, हरियाणा से, गुजरात, अहमदाबाद, मुंबई, मतलब पूरा भारत से हर कोने से व्यापारी आते हैं यहाँ टमाटर लेने के लिए। जो इनके मेहनत से और इनके संघर्ष से इन लोगों को बहुत अच्छा यहाँ व्यवस्था हुआ।
यशवंत राऊत यांना कृषीभूषण पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल शासनाचे आभार मानतो आणि त्यांनाही खूप धन्यवाद देतो.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.